नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अक्षय तृतीये दिना दिवशीच महात्मा बसवेश्वर जयंतीचा महोत्सव अफजलपूर तालुक्यातील बळवर्गी ग्राम या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा महोत्सव मोठ्या जल्लोषात पार पडला. यावेळी गावकऱ्यांनी खूप मोठ्या उत्साहामध्ये यात्रेमध्ये सहभाग नोंदवला. बळवर्गी ग्रामच्या कुलदैवत ग्रामदैवत नंदी बसवेश्वर यांच्या नावाने या दिवशी दरवर्षी अक्षय तृतीयेला यात्रा महोत्सव केला जातो. या ठिकाणी मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगलीवरून खूप मोठ्या प्रमाणात भक्तगण या ठिकाणी उपस्थित राहून यात्रा सादरीकरण करण्यात येते. या गावचे एक रीतिरिवाज म्हणजेच नंदी बसवेश्वर यांच्या नावाने नंदी कोलांची मिरवणूक काढण्याची प्रथा आहे आणि या ठिकाणी नंदी बसवेश्वर जन्माला येण्याचं एक मोठी कहाणी याच्या पाठीमागे घडलेली आहे. गावकरी खूप मोठ्या उत्साहाने जल्लोषाने गावाची यात्रा पार पडत असतात. गावामध्ये प्रसाद म्हणून सर्व बाहेरवरून गावावरून आलेले भक्तगणांना जेवण प्रसाद म्हणून दिला जातो. बसवेश्वर जयंतीच्या तिसऱ्या दिवशी खूप मोठी कुस्ती पहलवान लोकांचा आखाडा तयार होतो. या ठिकाणी कुस्तीमध्ये जिंकून आलेल्या प्रत्येकाला बक्षीस दिलं जातं. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.